तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Cooking with Pooja and Anup. तर आज आपण बनवणार आहोत मान्सून स्पेशल रेसिपी, कारण सगळीकडे भरपूर पाऊस पडत आहे आणि असं होते की पावसामध्ये आपल्याला काही खमंग आणि टेस्टी खावंसं वाटते. तर इथे मी बनवणार आहोत कांदे वडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी आपल्याला नेहमीप्रमाणे काही साहित्य लागेल ते मी तुम्हाला दाखवेन. तर त्यासाठी इथे मी घेतले ओवा, लसूण, अद्रक, मिरच्या, कढीपत्ता आणि काही कांदे. तर सर्वात पहिले आपण कांदे वडे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कांदे कट करून घेते. तर इथे आपले कांदे चिरून झालेले आहेत. त्यानंतर आपण कढीपत्त्याला बारीक करून घेऊयात. तर इथे आपला कढीपत्ता बारीक झालेला आहे. त्यानंतर आपण मिरच्या बारीक करूयात. तर इथे मिरच्या बारीक करून झालेल्या आहेत. आता आपण अद्रक बारीक करून घेऊयात. अद्रक बारीक करून झालेले आहे. आता आपण लसूण बारीक करूया. सगळं चिरून रेडी आहे. आता मी एक कट केलेला लसूण त्या बाउलमध्ये टाकते. आता आपल्या इथे सगळे सामान कट करून रेडी आहे. त्यामध्ये आपण ओवा टाकूयात आणि त्यानंतर मीठ टाकते. इथे तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घ्या आणि याला आता एक जीव करूयात. तर आता याला आपण थोडंसं दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तर बघू शकता तुम्ही आपल्या कांद्याला पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आता चटणी वगैरे टाकूयात. तर मी इथे दोन चमच चटणी टाकते. त्यानंतर हळद अर्धा चमच, धने पावडर एक चमच, त्यानंतर जिरे पावडर एक चमच. आता याला मिक्स करून घेऊयात. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. याला दोन मिनिटं साईडला ठेवूयात आपण. तर आपण नेहमी भजे वडे म्हटलं तर बेसन टाकतो, तर मी इथे बेसनच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर घेते एक वाटी.
याने काय होईल, क्रिस्पी होतील आपले वडे. तर इथे सर्व आपले मिक्स करून रेडी आहे. याचे आता आपण छोटे छोटे वडे पाडून घेऊयात. तर मी या साईजचे वडे पाडते. तर इथे मी वडे करून तयार ठेवले. तर सर्वात पहिले मी इथे गॅस पेटवते, त्यानंतर तेल टाकूयात. तर इथे आपलं चांगलं तेल गरम झालेलं आहे. यात आता आपण वडे सोडूयात. बघू शकता तुम्ही आता हे छानसं क्रिस्पी झालेलं आहे. आता याला साईडला काढून घेऊयात. तर ही होती आजची आपली स्पेशल रेसिपी कांदा वडे. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत पुढील व्हिडिओमध्ये.